दुःखातून मुक्त झाला. एका राजानं गायी दान करायच्या. गायीच्या बाबतीत कीर्तनात, भागवतात, रामायणात फार पैकी बोलल्या जाते. पण गायीवर जो बोलतो खालच्यांनी पटकन चिठ्ठी पाठवायची, तुमच्याकडे गायी किती येतात. हवा जाईन कीर्तनात त्याची हवा. उपदेश कोणालाही करता येतो काका, चांगलं कोणालाही सांगता येते, करायला लय जड जाते. गाई पाळा, गाई पाळा, खपक्या पाकिटाने तू तू दोन तीन काऊन पाळीन, ह्याच पाकिटावर वैरण टाकणं द्यायला लोकायला सांगतोय. लोकांना गाईचं महत्व सांगून महाराष्ट्रातल्या अडीच हजार गोशाळेला चारा पुरवणारा एक निष्ठावंत वारकरी पाहिला. त्या वारकऱ्याचं नाव आहे संजय महाराज पाचपोर. मला वाटतंय तेवढ्या साधकाचं, उपासकाचं जर दर्शन झालं तर आदा कदा आपले एखादे पूर्वज पतनाला असतील तर त्यांचा सुद्धा उद्धार होईल. अशा साधूंच्या पायावर डोकं ठेवा, त्यांना म्हणायचं ब्रह्मचारी. गथुडे बांधलेच नाही. इथं रामायण झाल्याच्या नंतर त्या गावातून बाहेर पडायच्या आधी कोण्यातरी गोशाळेला कडब्यासाठी ते पैसे जातात. काय महात्मा आहे. मलाही भरपूर चाळ झालाय आता, मी पण काहीतरी करायला पाहिजे. मी जर असे गथुडेच बांधित राहिलो तर यम मला पण असा मारीन, तुम्हाला पण नाही सोडणार. आमच्यावर घेतलेलं हसतात तुम्ही. मी सुद्धा काहीतरी करायला पाहिजे. चला, धर्माच्या बाबतीत बोलल्या जाते. <laughs> माणसं सहज म्हणते काय मुसलमानाची मस्जिदवर निष्ठा आहे हो, सहज बोलते सहज. काय मुस्लिम समाजाची माणसं त्यांची मस्जिदमध्ये श्रद्धा आहे, तो पांडुरंगाच्या मंदिरात तंबाखू चोळी तू बसायची जागा निबरदांड्या आणायला पाहिजे भडव्याची, मंदिरात तंबाखू चोळतो आणि मस्जिदीचं वर्णन करतो. काय धर्म सांगण्याची लायकी याची? आपल्याकडे नुसता तोंडावाटे धर्म सांगितला जातो. कर्म हे तोंडानं सांगितलं जातं, कर्तव्यात आणलं पाहिजे, त्याचं नाव कर्म आहे. गोदान करायचा तो व्यक्ती, आपल्याकडे गायदान करायची पद्धत आहे. मी सत्तावीस वर्षापूर्वी कर्मकांड करत होतो, पूजापाठ सत्यनारायण वगैरे करायचो. आता करत नाही, आता कोणी फोनही करू नका, आता नाही करत. एका माणसाच्या मुलीच्या तिसऱ्या मुलीचं लग्न होतं, दोन मुलीचं झालं आणि तिसऱ्या मुलीचं लग्न होतं.
इकडे पत्रिका दाखव, तिकडे पत्रिका दाखव, तिकडे पत्रिका दाखव, बेजार झालं ते. माझं वय त्यावेळेला कमी होतं, पण काय त्याची भावना बसली काय माहित. माझ्याकडे त्या मुलीची पत्रिका घेऊन आला. तुम्ही ते म्हणलं महाराज बेजार हो, पाच पन्नास लोकांना पत्रिका दाखवलं. मी म्हणलं पत्रिका दाखवल्यावर काय होते आणि काय सांगतील ती पत्रिका सांगणारे? माझ्या डोळ्यानं चार पत्रिका दाखवणारी माणसं ज्यांना पत्रिका तपासायची फीस लाख रुपये, अशा चार लोकांना चार लाख रुपये पत्रिका दाखवण्यासाठी खर्च केले आणि पत्रिका दाखवून पोरायचे लग्न केले, तर चारही सुना फाशी घेऊन मेल्यात. फक्त नाव सांगत नाही, कारण या युट्यूब मुळे ते आमच्या कष्टालीच तुला येईन. ज्याला पत्रिका दाखवली ते तुमचा दोष काय दूर करील, त्याची काय पात्रता आहे? मी जर दोनशे रुपये घेऊन तुमची पत्रिका तपासित असेल तर त्या दोनशेचे तांदूळ मी आणून कालो, तुमच्याच पैशाचे तांदूळ मला, आणि तुमचा काय दोष नीट करू शकतो? त्याच्यासाठी तुम्ही चांगलं वागणं गरजेचं आहे. कल्याण मासिकात एक संदेश आलता, जास्त विस्तारपूर्वक सांगत नाही. मुलीच्या लग्नामध्ये मंडपामध्ये गाय बांधावा. मुलीच्या लग्नामध्ये मंडपात एका कोपऱ्यात मंडपाची सावली तिच्या अंगावर पडल अशी गाय बांधावा. गाय व्यालेली असावा, वासरा सगट असावा, नसली व्यालेली तर नुसती असावा. आणि त्या लग्न मंडपातली गाय त्या मुलीला दान द्यावा. असं कल्याण मासिकामध्ये पंधरा ओळीचं एक लहानसा लेख आलता. कारण उद्या कोणी म्हणेल कशात होतं, उगत माणसं कॉलर धरतेत ना, जो सकाळी पाणी नेत नाही तो धटिंगी करतोय, हे कशात लिहिलेलं आहे? तू सकाळी पाणी नेत नाही नालायकानं आमच्या नाकात काड्या घालतोय तू, लय नाद असतो त्याला काय कायला. हो, दोन दोन महिने आपण आंघोळ करायची नाही, दुसऱ्याला म्हणलं गंधत नाही लावला, वा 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 वा, आशयचा लय उता आलाय सध्या. जैन चावून गेले माळी घातल्यात का दात पडल्या, ते पण म्हणतात महाराज पहिल्यासारखे राहिलेत नाही, काय शेपटी आल्यात का त्याला? हा, तू आमच्या जवळून गेलास तर ढवळ्या कोंबड्यावानी वास आलाय तुझ्या अंगाचा, आणि तू आम्हाला म्हणतोय पहिल्यासारखे महाराज नाहीत. लायकी का तुला दुसऱ्याला नाव ठेवायची नालायका? कल्याण मासिकामध्ये गायीचं महत्व आलं. वैकुंठवासी नामनिष्ठ वेदशास्त्र संपन्न दादागुरु धानूरकर त्यांनी एक गोड प्रसंग मुळी उतरण्याचा सांगितला होता. काही काही गोष्टी सिद्ध असतात. अधिकारी लोकांना ते बघा, त्यांना ते कळत आहे, त्यांना ती तात्विकता माहिती आहे, त्यांना ती सात्विकता माहिती आहे, त्यांना ते ज्ञान आहे, त्यांना ते अभ्यास आहे. कोणी दुकानं टाकीन, हा त्या दुकानाला किंमत नसती काका, त्याला ती लायकी लागते, तो अधिकार लागतो. आमच्याकडे दादागुरु धानोरकर फार मोठी व्यक्ती होऊन गेली, दोन वर्ष झालं ती जात राहिली. माझी त्यांच्यावर फार निष्ठा, मला ते फार मानायचे. मला म्हणायचे तुम्ही सरस्वतीचे उपासक आहात. चांगला आशीर्वाद असायचा मला त्यांचा. फार अभ्यास होते, फार अभ्यास. अशा लोकांकडे काही काही दाखवा होत राहील. तसं तर वारकरी संप्रदाय अशुभ ते शुभ होणी टाके, कोण पाहे तयाकडे वीर विठ्ठलाचे गाढे.
अशुभता पुढे शुभ होऊन ठाके.
या संप्रदायामध्ये या नामाच्या साधनानं अशुभ सुद्धा शुभ होऊन टाकते.
अशुभ.
इतकी ताकद या वारकरी संप्रदायात. चला, गायदान करायचा तो राजा. उदाहरण क्रमांक दोन सांगतो, दुःखाची निवृत्ती. तुम्हाला विद्याधराचं सांगितलं, सुदर्शनाचं. एका व्यक्तीला गाय दिली सोपन काका, गाय त्यानं घरी नेली. ती घरी नेल्याच्या नंतर गाय बांधता नाही आली. वयस्कर माणसं सोडून जीनच्या पॅन्टीवाल्याला विचारतोय, अंगुलगाठ कोणा कोणाला मारता येते? अंगुलगाठ इथून सुरुवात आहे आपली. सरस फासा, चाऱ्याचा फासा, दुबाळक्यातला फासा, डोक्याच्या वरून जात असेल जीनच्या पॅन्टीवाल्याच्या. मी धोतरामुळे म्हातारा दिसतोय, वयस्कर नाही मी, एकेचाळीस रनिंग आहे माझं. हे काय होतं माहितीये का? जीनच्या पॅन्टीवाल्यांनो आपल्या बाप दादाला हे सगळं कळत होतं, याची जाण होती, म्हणून आपल्याला खाण्यासाठी यायनं जमिनी टिकून ठेवल्यात. आपल्याला कोणतेच फाशे कळणत, म्हणून बायकोच्या फॅरनलवलीसाठी ऊसाचं ढेलं इकायला सुंबळ्या. पात्रता नाही राहिली, योग्यता नाही राहिली, मर्यादा सोडून दिली ना. लक्षात असलं पाहिजे आपलं जुनं. जोपर्यंत आपण जुन्यावर येत नाहीत, कालच्या कोरोनानं आपल्याला दाखवून दिले, आता जुन्यावर या. एक कोटी अठरा लाखाची गाडी काका एका माणसाची, त्याच्या गाडीत खापराची बिसलरी होती. एक कोटी अठरा लाखाची गाडी आणि बिसलरी खापराची. मी म्हणलं का हो? नाही म्हणले महाराज, आता प्लॅस्टिक मधलं पाणी प्यायचं नाही. एक कोटी अठरा लाखाची गाडी. हो, एका श्रीमंत माणसाच्या घरी गेलो हैदराबादला कीर्तनाला, किशनगुडा नावाचा एरिया आहे, कीर्तनाला गेलो. तिथं मोठं घर असेल त्या माणसाचं, एक दीड कोटी रुपयाचं, त्याच्यापेक्षा जास्त असेल काय आपल्याला तरी. त्या माणसाच्या घरातली सगळी पात्र खापराची होती, तवा खापराचा, कुकर नव्हतं त्या माणसाकडं, वरण गाडग्यातच शिजिलं होता, गॅस पण गाडग्यातच शिजिलं. मी म्हणलं असं का? ते म्हणले नाही, दहा वर्ष झालं आमच्या इथं कुठल्याही धातूच्या पात्रात स्वयंपाक केला जात नाही. बाहेर गेलो तोच खाण्यात येईल, घरी खात नाहीत. आले का नाही जुन्या माणसं? आपले बाप दादे पहाटे सकाळी येडा करायला जात होते शेतात. दोन गोष्टी कळत होत्या. शेतकरी शेतात गेला की त्याला धन बोलतोय, ऊस बोलतोय, कापूस बोलतोय, सोयाबीन बोलतोय, प्रत्येक पीक बोलतोय शेतकऱ्याला, प्रत्येक पीक बोलतोय. आळ्या दिसत्यात, करफवारा, बगळी पडड्या, दीपानी बोलतोय, ते पीक बोलतोय. म्हणून आपले बाप दादे येडा करीत करीत शेताला शेताच्या येड्याच्या निमित्तानं जात होते. सकाळचा व्यायाम होत होता. धुण्याला बाई, भांड्याला बाई, स्वयंपाकाला बाई, खाऊ घालायला बाई, खाऊ घालायला नसती वाटते. ह्या सगळ्या कामाला बाया. आणि यायनं सकाळी रोड जाम केला. ऊसाच्या ट्रॅक्टरवाल्याला जाऊ देईनत, गडबडीच्या वाहनावाल्याला जाऊ देईनत, रोड जाम केला, ह्यानं रोड जाम केला. सासू सासऱ्याचे धोत्र कपडे धुई म्हातारे मंजुळे, ते अष्टांग मोकळे होतील. दोनच तोंडन खिचडीन बोंड, कवडीचं काम करीन. म्हातार म्हातारी हाकलून दिली, त्याची जमीन घेतली, तुपात बुडून चपात्या खाली, झोपीत भिताड पडून तुझ्या अंगावर, झोपीत झोपीत झोपीत. कीर्तनात पुढे बसायचं आणि घरात चुकीचं वागायचं. तुमच्यासारख्याला कीर्तन सांगितलं, कीर्तनकार पण नरकात जाईल. विठाला विठाला. यार चांगलं वागणं हा सर्वात मोठं भजन आहे. घरात चांगलं वागणं हे सर्वात मोठं भागवत आहे, सर्वात मोठं कीर्तन आहे. आपण घरात चुकीची कामं करतो आणि बाहेर देखावा. हो, काही कायला देखाव्याचा लय नाद आहे. आमची इथली एक बाई शेजारीन सगळ्या झाडाचे फुलं वर पडायची, शेजारीन उठायच्या आधीच, आणि महादेवाच्या अंगावर व्हायची. बघा ना महाराज कसा महादेव सजलास. मी म्हणलो बुट टाकलेस महादेवाच्या अंगावर, भयान असं ओपत का? आणि मी म्हणलो चोरून फुलं आणल्या ते फुलं असतात का? लावर महाराज महादेवाच्या पिंडीला कान, काय सांगतेत महादेव तर तीन पिंडीला कान लावल्या, ते म्हणलं पापिनी पुन्हा नको अशा चपला आणू. मी सांगितलं बोलतो महादेव.
असा कुठं परमार्थ असतो? दुसऱ्याने पाणी घालायचं, याने फुलं चोरायचे आणि वाहायचे. व्यवहारात चांगलं वागणं हे सर्वात मोठं परमार्थ आहे. आमच्या लोकांनी वागावं चांगलं. कमी वाजीत आले असतील बोललो बुवा चालेल गणेश बुवा, कमी श्लोक पाठ असले बाळ्या तुला चालेल, कमी अंतरी पाठ असतील यांना चालेल, पण स्वतःची बायको सोडून जितक्या बायका भेटतील तितक्याला मायन बहीण म्हण. त्याच्यासारखा महाराजच नाही दुसरा जगात कुठला. तो एक नंबरचा महाराज, एक नंबरचा महाराज. वागणं हा सर्वात मोठा परमार्थ आहे आपल्याकडे. देखावा नाही, देखावा नाही. लय काय कायला ना माणसं दिसले की रामकृष्ण हरीना अंधारात दुसऱ्याच्या कान्या चोरी, साकळ्या म्हशीच्या गाईच्या कान्या साकळ्या बागलात, मेल्यावर ट्रॅक्टरची ट्रॉलीवर कान्याच गावसाले घरात, काही चोरून नी, आऊत खोडं चोरून नी, कोणाचे जू चोरून नी, कोणाचे कोळपे चोरून नी, काय काय नालायकपणा. आणि माणसं दिसले की रामकृष्ण हरी. कसा कसा यम हानीन रे बाप्पा, यमाला पण कळणार नाही कुठं कुठं हाणावं म्हणून. वागणं महत्वाचं आहे. नाही बांधता आली काय, कुठं बांधता येत असते सगळ्याला काय? वेळवाकडं असं हे केलं, गाय वापस आली. जनावर किती हुशार आहे सांगू का तुम्हाला? एका गल्लीतून आम्हाला कधी कधी शहरातून जायचं काम पडते, तर वापस येताना पुन्हा त्या यजमानाला म्हणतो गावाच्या बाहेर नेऊन सोडगडे, गल्ल्या काही लक्षात राहत नाही. आणि ते मॅप कोणीकडे नेऊन घालितो, त्या गाडीवरचा असतो ना ते मॅप, एखाद्या वेळेस खरं बी एखाद्या वेळेस इकून तिकून कोणीकडे तिथली तिथेच फिरितो रानबोलं लागल्यावर. पण जनावर तुम्ही इथून परभणीला चलित न्या, तुमच्या आंतरवालीमधून बैल परभणीला चलत न्या बाजारात, आणि परभणीतल्या बाजारात बैल सोडून द्या. रस्त्यानं जर कोणी नाही बैल धरला तर बरोबर आंतरवालीला बैल येतोय. इतकं जनावर हुशार. आता तुम्ही टेम्पो फॅम्पूत न्याताल ती भाग सोडून द्या, आता ते काय विषय, आता आता तर वाहनच झाली. तर इतका बैल हुशार. याच्या पलीकडे सांगू का, संध्याकाळी तुमच्या गाईनं बैलानं दावं तोडावा, कोणाची मका खावा, पण शेणाला आणि दुधाला घरी येतंय, बरोबर खुट्यावर येतंय ते. माणसं येतात ना घरी, पण उतारल्यावर माणसं येत नाही कोण म्हणते, उतारल्यावर येते. कोणी बूट हरपून येतंय, कोणी बाजार हरपून येतंय. लय नालायक काय काय, बापरे बापरे, लय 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 सीमा नाही येते. गाय पुन्हा राजाच्या घरी आली. त्या राजाचं नाव होतं नृग नावाचा राजा. मृगाति नामनेन धेनु भयानां दातृव्यतितायां यत्पूर्णोति भयानां. अत्यंत धेनु दातृत्वात प्रवीण राजा होता. खूप गाई दान करायचा तो. गाय परत आली. दुसऱ्या दिवशी एक जण आलं आणि मला आम्हाला गाय पाहिजे, घेऊन जा, तीच गाय देत आली. पण पहिल्या दिवशी दिलेलं गाय पाहत आलं आणि रस्त्यात हे भेटलं. झालं ना दोघांच्या कळवंडी.
एकच दोघांना घेतली नव्हती, पहिल्यानं नाही आणि यानं नाही. बरं, ज्याच्याकडे लाखो गायी आहेत त्याला काय कळालं ही गाय काल दान दिली ती म्हणून? ते म्हणलं मला काल दान दिली, हे म्हणलं मला आज दिली. मग तुला काल दिली, काल दिली तर इथं कसं काय आली? सुटून आली म्हणले. समजून घ्यायला पाहिजे होतं. दोघं राजाकडे गेले. राजानं पहिल्याला सांगितलं ही गाय आजच्याला राहू द्या, तुम्हाला दहा देतो. ते म्हणला लाख द्यायला तरी नको, मला हीच पाहिजे. आजच्याला सांगितलं राज्य सगळं देऊन टाकतो, ही गाय कालच्याला द्या. ते म्हणलं राज्य चुलीत जाऊ दे, मला हीच गाय पाहिजे. दोघांच्या वादात शाप. ते जरा तपस्वी होते दोघं बी. आपल्या शापानं काय होणार आहे? राजाला शाप दिला आणि राजा सरडा झाला. किती नालायकपणाचं टोक आहे मला सांगा ना तुम्ही. स्वतःची संपत्ती अशी वापरीत असतात का? देवाने एक कोटीची गाडी बसायला द्यावा काका, देवाने एक कोटीची गाडी बसायला द्यावा. पाऊस सुरू असावा, रस्त्याला खड्डे असावा, खड्ड्यात पाणी असावा, रस्त्याच्या कडीनं शेतकरी राजा घरी जात असावा आणि एक कोटीच्या गाडीत बसलेल्यानं ड्रायव्हरला सांगावा आपल्या टायरनं उडालेलं पाणी शेतकऱ्याच्या अंगावर जाता कामा नाही. ह्या खड्ड्यात टायर गेल्याच्या नंतर टायरनं उडालेलं पाणी रस्त्यानं पायी चालणाऱ्याच्या अंगावर जाता कामा नये. असा जर एक कोटीच्या गाडीत बसलेला जपत असेल तर भगवंत त्याला सहा कोटीच्या चॉपरमध्ये बसील. तो दयाळू आहे, चांगलं वागायला पाहिजे, चांगलं वागायला पाहिजे. अहो तुमच्याकडे तपश्चर्या आहे लोकांना शाप देण्यासाठी, गायदान करणाऱ्या राजाला सरड्या करण्यासाठी. हे दोघ जण पुढे काय झाले हे दुसऱ्या पुराणात बघा, कारण सगळ्या गोळ्या या खड्ड्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते. पुन्हा कधी प्रसंग आल्या होत्या दोघांचे सांगू. पण राजा हा सरड्याच्या येवणीत आला. दुःख झालं राजाला, काय गायदान करणार ते का तुमच्या आमच्यासारखं. आमची ते एक म्हातारं मरस ना, म्हातारं मरण म्हणल्यावर मग या जुन्या बायका असतात ना मोठ्याल्या कुखावाल्या, जुन्या सांगायला टिकल्यावाल्याला काय कळणार आहे जुन्या बायका. मग एखादं मरत म्हातारं मरत नसल्या बाया काय म्हणतात, माया बाजाच्या खाली उतरा, त्याचा जीव सुंबात गुतलाय. ते आडे असतात ना सुंबाला. मग सुंबाच्या आड्यामुळे जर माणसं मेले नसते तर पैशावाले ते फिरताना पण बाजावर फिरले असते. एसटीत बाजा, टरकात बाजा, विमानात पण बाजात टाकले असते. आपल्याला मरायचंच नाही म्हणले असते. असं कुठं असतो हे. आमची इथली ती बाई म्हणली, माय हे मरस नत यायच्या हातानं ज्वारीत हात खूप सांगतीत की द्या बरं महाराजाला चार पायल्या ज्वारी. तर त्या सोबत त्याला बोलता येत नव्हतं. मग टोपला असं भरलं चार पायल्याचं, मस्त चाळीस किलो ज्वारी त्याच्यामध्ये महाराजाला द्यायची. त्यानं हात बागलात नेला.
महिनाभर पुरती म्हणजे सगळ्या घराला जेवारीन दे आले तुम्ही बाळ्याला, हात बागलात नाही दिली त्याने. ती घरधनीन बाई म्हणली, माय काकू आमचे दादा महाराजाला ज्वारी चाळीस किलो द्यायची म्हणले की बगलात हात घातला त्याने, ते नाही म्हणले. बरं त्याच्या नावानं एक गाय दान द्या. काय म्हणाली ती? ऐकू येत होतं थोडं थोडं. तुमच्या हातानं गाय द्यायची, मला कोठ्यात घ्या म्हणलं. मनानं द्या गाई दोनशे होत्या कोठ्यात. आणि मग हे म्हाताऱ्याची बाज कोठ्यात नेली, त्यानं सगळ्या अशा गाई पळड्या पळड्या पाहिल्या, ते कोपऱ्यातली देऊन टाका म्हणले बाळू महाराजाला गाय कोपऱ्यातली. मग ती कोपऱ्यातली गाय मला दिली. गाय चांगली होती पण आमच्या घरी आल्यालाच मेली. तिला निका तिला निकाळ्या झालता, कारण त्यानं शेपूट पाहिली होती, काळी पडली होती. आणि त्या निकाळ्या झाला म्हणजे अत्यंत ताप वाढली, ते शेण सुद्धा काळं पडतंय. हे जुनं शेतकरी होतं ना ते, त्यानं ती गाय देऊन टाकली. फायदा काय नाही मला, गाय पुरायला सोळाशे रुपये लागले, सोळाशे रुपये लागले ती गाय पुरायला. असं असं का राजा ते मला नाही, ती दुसऱ्याला दिली ती. मी इतका येडा आहे का निकाल झालेली घ्यायला. गोड गाई सरड्याच्या योनीत आला. काय करावं, एकदा त्या मालकाचं मुख बघा. हा सरळ सरपडत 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 यमुनेच्या तीरावर पोचला. गोवर्धनाच्या बाजूला आला आणि त्या गोवर्धन पर्वताच्या पायथ्याला एक दिव्य तेजस्वी असा एक खड्डा होता. त्या खड्ड्यात त्याचं वास्तव्य झालं. मोठा सरळ झाला तो. आणि गाईची वळती हाणत असताना एक गुराखी तिकडे गेला आणि त्या गुराख्यानं त्या खड्ड्यात डोकावून पाहिलं तर वाटीसारखे डोळे होते त्या सरड्याचे, मोठी अशी चाकासारखी डोळे होती. दादा काय रे, अशी चांगली चाकासारखी वाटुळी डोळे, एवढा मोठा सरडे. दादा म्हणले मूर्ख आहेस की काय रे, एवढा सरडे असतो का? दादा बघायला गेले. सगळी गोपाळ खेळ खेळत होती. वनी खेळती बाळ बल्लवाचे, तुरे खोविती मस्तकी पल्लवाचे. काल्याच्या अभंगात ज्या गवळणी आहेत का, त्या गवळणीसाठी पोषक अशा त्या काळातल्या कवींनी कविता सुद्धा केलत्या. इतके त्या काळातले कवी सुद्धा गोड होते, कवी सुद्धा गोड होते, कवी सुद्धा गोड होते. काय नाविन्य होतं ते काव्य, ते दमदार काव्य. गाणे पण ऐका वाटायचे, गाणे ऐका वाटायचे गाणे. अहो आता काही काहीचे गाणे ऐकल्या उलट्या होत्यात, उलट्या.
इतकी घाणेरडी शब्द. त्या म्हणणाऱ्याला त्याच्या किती जन्माचं पाप होतो आला असेल काय माहित, त्यानं असे कडवे तयार केले त्या बडव्यानं, इतके हलकट कडवे तयार केले. गाणे सुद्धा गोड. पावसाचं गाणं ऐकलं एक, पडर पाण्या पडर पाण्या कर पाणी पाणी, सेत माझ लय ताणेल चातकावानी. प्रल्हाद शिंदेंनी गायले. लावण्या तमाशातल्या मधुर मिलन आज लाभला, मधुर मिलन आज लाभला, सुगंध सोन्याला, लावणी भुलली अभंगाला, लावणी भुलली अभंगाला, लावणी भुलली अभंगाला. आणि यायची भजन. बेल वाया गेले ग बाय बाय, तिकडच घसरून मेले. उलथी नाही व्हायचीच का तुला? जेसीबी तर नाही सोयीच करायची. असे कुठे भजन असते तुय? आपल्या लोकांनी खरंच लाजा सोडल्यात. धर्माचं वाटोळ करायला येते बडवे. माझं एक मत आहे, धर्म उंच नेण्याचा नका प्रयत्न करू, पण धर्माला खाली आणण्याचा प्रयत्न करू नका, पूर्वज नरकाला जातील. बा आपल्याला चांगलं करता येत नाही ना, रस्त्यातले काटे उचलता येत नाहीत ना, तर दुसरे टाकू नका. नका उचलू रस्त्यातले, पण दुसरे टाकू नका. हा संप्रदाय फार निष्ठावंत लोकांनी टिकवलेला संप्रदाय, याच्यात बट्ट्याबोळ करायचं काम नाही. हा फार शुद्ध संप्रदाय. दादा म्हणतात, कन्हैया बघरे बघरे बघ बघ किती मोठे डोळे आहेत. दादा तुम्ही वेडे आहात का? चाकासारखे डोळे कुठे सरड्याचे असतात का? त्याला कळत नाही वे. त्याला सगळं माहित होतं, पण त्याला पक्का माहित होतं माझ्या भेटी करता आले. देवदर्शन कोणालाही देतो, पण त्याचं पाप संपवावं लागतंय. देतसे दर्शन, देतसे दर्शन, सकळासी नारायण.